शहरातील बाळीवेस परिसरात एका चहा विक्रेत्याकडे विक्रीस ठेवलेल्या ऑक्सिग्रँड कंपनीच्या सील पॅक पाणी बॉटलमध्ये अळी सदृश्य घटक आढळून आले. बॉटल वॉटरच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मुलाला तहान लागल्याने सामाजिक कार्यकर्ते सचिन शिराळकर यांनी दुकानातून ही पाण्याची बॉटल खरेदी केली. बॉटल पूर्णपणे सील स्थितीत असूनही आत अळी सदृश्य वस्तू आणि अशुद्ध अंश असल्याचे स्पष्ट दिसून आले. या घटनेने ग्राहक आणि बाळीवेस परिसरातील नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. या ग्राहकाने तत्काळ या प्रकरणाची माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाला दिली असून याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र संबंधित डिस्ट्रीब्युटरकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान संतप्त नागरिकांकडून संबंधित कंपनीवर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. अन्न व औषध प्रशासन विभागाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू असून दोषींवर कारवाई केली जाईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. संबंधित पाणी बाटलीची तपासणी अन्न व औषध प्रशासनाने केली आहे. यातील सॅम्पल मुंबई येथील लॅबला पाठवण्यात आले आहेत. तपासणी अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल. या बाटली जिथे उत्पादन होते तेथील पुणे विभागाच्या अधिकाऱ्यांशीही याबाबत पत्रव्यवहार करण्यात आला आहे, अशी माहिती अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई यांनी दिली आहे.